काय सांगाल वीस दिवसापासून पावसान दांडी मारली परिस्थिती काय आता पिकाची परिस्थिती सध्या मरा अवस्थेत झालेली आहे आणि वीस दिवस झाले पाऊस न पडल्यामुळे सध्या आमची जी आतापर्यंतची लावलेली जी खर्च आहे तोही निघण्याची आम्हाला कुठेहीच अपेक्षा नाही राहिलेली आणि आपेक पाऊस जर पडला तरच काहीतरी आमचं पोटा पाण्याची सोय होईल नाहीतर पावसाच्या अभावी आमचं पूर्णच जायचं माग दिसाय या भागामध्ये आता बरेचसे आपण या शेतपाल याच्यामध्ये सोयाबीन सुट्टी सोयाबीन आहे तूर आहे मक्का आहे भैमुग आहे मूग आहे असे बरेचसे पिकं लावलेले पण पाऊस नसल्यामुळे त्याची शक्ती कमी झाली उगमशक्ती तर कमी झालीच झाली पण आता त्याची वाढ राहिली नाही जर वाढच नाही झाली तर आम्हाला त्याचं काय उत्पन्न काय येणार त्यातून उत्पन्न येण्याची कुठली आम्हाला त्यात अपेक्षा दिसायला नाही याची काही व्यवस्था केली सध्या तर अशी काही व्यवस्था नाही आहे कारण की लाईटचा प्रॉब्लेम असतो बऱ्याचशा ठिकाणी त्यातल्या त्यात पाण्याचं आता पाणीच नाही तर सध्या मग पाणी विहिरीला इतकं पाणीच नाही भरपूर तर इतके शेताला देणार कुठून पाणी जे आहे ते आता निसर्गाच्या भविष्यावरती आहे नाव सचिन विठ्ठलराव दैनी राहणार चंदनजिरा जालना दादा आता दा वीस दिवस झाले पावसाने दांडी वाढलेली आपण सोयाबीन किती एकर मध्ये फिरले आता आमचं सोयाबीन जवळजवळ बारा एकर मध्ये सर आणि तूर कापूस हे मिळून समजाव एकर मध्ये पण आहे आमचं पण आता पावसामुळं म्हणजे आम्ही खूप म्हणजे याच्यात टेन्शन मध्ये समजा शेतकरी आम्ही लोक सगळे आता त्या सोयाबीन एक एकर जर पेरायचं म्हणलं तरी सहा हजार रुपये खर्च येतो आता सहा हजार रुपये आतापर्यंत आम्ही टाकून बसलेलो आहे आता हे परत आम्हाला मिळाल का नाही मिळाली याची गॅरंटी नाही खर्च किती आलाय म्हणजे एका एकरला सहा हजार रुपये खर्च आहे टॅक्टर सगळं बियाणं खत आणि टॅक्टर सहा हजार रुपये आम्ही त्याच्यात म्हणजे टाकले टाकून दिलेली आता त्याच्यातून काय निघाल का नाही निघाने याची गॅरंटी अपेक्षा नाही आम्हाला खत किती टाकून खत म्हणजे एका एकरला दोन बॅग टाकावं लागते त्या बियाणे किती बियाणं तीन हजाराचं ट्रॅक्टरवाल्याचे पंधराशे म्हणजे टोटल खर्च सहा हजार एकरी आता विहिरीला पाणीच नाही आलेलं आहे तर समजा म्हणजे स्पिंगलर नाही त्यांना पाणी देण्याची म्हणजे हे नाही आमच्याकडे पाण्याची सुविधा नाही तेवढी विहिरीला पाणी आलं असतं तर आम्ही ते सुविधा केली असती पण आता विहिरीला सुद्धा पाणी आलेलं नाही औषध नसल्यामुळं विहिरीला सुद्धा पाणी आले बाबासाहेब देवजी मोठी